नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी तेजी येणार. सीसीआय अंतर्गत कापूस खरेदी होणार पंधरा नोव्हेंबर नंतर. आता कापसाला एवढा बाजारभाव मिळणार आहे, किती बाजारभाव मिळणार आहे, काय आहे सविस्तर चर्चा. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट समुद्रपूर मार्केट असेल, त्याचबरोबर कोपरना मार्केट असेल, भद्रावती असेल, काटोल असेल, म्हसवड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर कापूस बाजारभाव आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला चढ उतार जाताना दिसत आहे. आता सोयाबीनच्या बाजारभाव गगनाला मिळालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आता कापूस बाजारावर सुद्धा येत्या काही दिवसामध्ये आपल्याला गगनाला भेटणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सीसीआय अंतर्गत आता मोठ्या प्रमाणात खरेदी होणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भारतीय कापसाला चांगला बाजारभाव मिळत आहे. भारतीय कापसाला त्या ठिकाणी गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं तर शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील कापसाला महत्त्वाच्या मार्केट असेल, अमरावती असेल, पारशिवनी असेल, नागपूर असेल, काटोल असेल, भद्रावती असेल, समुद्रपूर असेल, कोपरना असेल, घाटंजी असेल, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता कापूस बाजार वाढण्याची शक्यता आहे. चला तर बघूया आत्ताचा सरासरी बाजारभाव जर दर बघितला तर आपण सत्तर ते ऐंशी रुपये आहे. महाराष्ट्र शासनाने सरकार दिलेल्या ॲपवरनं आता हा कापूसचा स्लॉट आपल्याला बुक करता येणार आहे. कापूस ब्लॉक प्लॉट्स बुक केल्यानंतर आता आपल्याला कापसाची खरेदी थेट ऑनलाईन करता येणार आहे. याचा फायदा शेतकऱ्याला होणार आहे. कमीत कमी जो हमीभाव आहे आठ साडेआठ हजार, आठ हजार मध्य पल्ल्याचा कापूस, त्याचबरोबर कमीत कमी जो आत्ताचा बाजारभाव जर बघितला आपण साडेसात हजार ते साडेआठ हजाराच्या घरामध्ये कापसाचा बाजारभाव आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये कापसाला मोठी मागणी वाढणार आहे. कारण का यावर्षी पन्नास टक्के खरीपाचं क्षेत्रफळाचं नुकसान झाले आहे. चौदा लाख हेक्टरवरती पिकाचं नुकसान झाले. याचा पर्सेंटेज वाईज जर अनालिसिस केला तर कापूस कमीत कमी वीस टक्के पर्सेंटमध्ये शेतकऱ्यांचा कापूस आहे. मग यावर्षी हमीभावापेक्षा कापूस विकाय नाही असं सरकारने शेतकऱ्यांना जाहीर केलेलं आहे. सध्याचा दर जर बघितला तर सात हजार ते आठ हजारच्या घरामध्ये समुद्रपूर असेल, अमरावती असेल, सावनेर असेल, अकोला असेल, उमरेड असेल, वणी असेल, वारोरा असेल, त्याचबरोबर कोपरना असेल, पुलगाव असेल, सिंधी सेलू असेल, किल्ले थारूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा कापूस बाजारभाव अशा पद्धतीने आहे. येत्या काही दिवसामध्ये कापसाच्या बाजारामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. कापूस बाजारभाव पाच बारा हजाराच्या पार जाण्याची शक्यता आहे. सीसीआयकडून मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू झालेली आहे. सीसीआयने केलेल्या खरेदीनुसार आठ हजार साडेआठ हजारापर्यंत बाजारभाव आता आपल्याला मिळताना बघायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कापसाला चांगली मागणी आहे. देशांतर्गत विचार जर केला तर कापूस हा सर्वात महत्त्वाचा घटक हा महाराष्ट्रामध्ये आहे. सव्वीस टक्के एकूण कापसाच्या क्षेत्रफळाचं क्षेत्रफळ महाराष्ट्रामध्ये आहे. सव्वीस टक्केमध्ये आता यावर्षी जर आपण नुकसान बघितलं तर तेरा टक्के क्षेत्रफळाचं नुकसान झालं आहे. म्हणजे एकूण देशामध्ये वीस टक्के शॉर्टेज यावर्षी आपल्याला अपेक्षित आहे. जर बाजारामध्ये आपण तीस टक्के वाढ जरी अपेक्षित केली तर नऊ दहा हजाराचा सरासरी बाजारभाव कापसाला मिळतो. तीस टक्के जरी आपण बाजारभाव अपडेट केले तरी बारा हजार अकरा हजारपर्यंत कापूस बाजारभावाचे बाजारभाव मिळण्यामध्ये काही हरकत नाही. येत्या काही दिवसामध्ये कापसाला एवढा बाजारभाव शंभर टक्के फिक्स मिळणार आहे. भद्रावती, पारशिवनी, उमरेड असेल, अमरावती असेल, काटोल असेल तर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत जर चांगली खरेदी झाली तर कापसाला कमीत कमी बाजारभाव हा दहा हजार, अकरा हजार, बारा हजार मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कापसाच्या बाजारामध्ये मोठी आपल्याला चढ उतार पाहायला मिळते.
गेल्या काही दिवसाचा आपण जर अंदाज घेतला तर कापूस बाजारामध्ये सध्या दर आठ हजार नऊ हजार आहे. सी सी I अंतर्गत क्रेडिट केडीए कॉट फायबरमध्ये सुरू झालेले आहे. याच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये कापूस खरेदी सुरू होणार आहे. कापूस केंद्रांवरती जर सरकारने चांगल्या प्रमाणात खरेदी केली, नऊ हजाराचा जर तिथे बाजारभाव मिळाला तर खाजगी व्यापारी याच्यामध्ये आपल्याला जास्त बाजारभाव देतील, यात काही शंका नाही. पांढरे सोने चमकणार आहे. भारतीय कापसाला जगभरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी आता मिळायला सुरुवात झाली आहे. कापसाची हमीभावाने खरेदी सुरू केल्यानंतर राज्यामध्ये कापसाचा तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवणार आहे. याचाच फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव वीस ते तीस टक्क्यांनी वाढणार आहे. पंधरा नोव्हेंबर नंतर कापसाचं गणित बदलणार आहे. आपण गेल्या काही दिवसापासून सांगत होतो की सोयाबीनचं गणित बदलणार आहे. सोयाबीनला आता प्रचंड बाजारभाव वाढलेला आहे. सहा हजार सात हजाराचा अंदाज फेल जाऊन आठ हजार साडेआठ हजारपर्यंत सुद्धा बाजारभाव त्या ठिकाणी सोयाबीनचे आपल्याला वाढले. अशाच पद्धतीने आता कापसाचे बाजारभाव सुद्धा येत्या काही दिवसामध्ये आठ हजाराचा बाजारभाव नऊ हजार दहा हजार आणि सर्वोत्तम बाजारभाव बारा हजारपर्यंत जाऊ शकतो. यामध्ये कापूस लांब पल्ल्याचा आणि मध्यम पल्ल्याचा असे दोन कापसाचे प्रकार आहे. एकूण पर्सेंटेज वाईज जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचा सव्वीस टक्के शेअर हा एकूण देशाच्या कापूस उत्पादन क्षेत्रामध्ये आहे. गुजरातमध्ये सर्वात जास्त पाऊस आहे, त्याचा फटका गुजरातमध्ये सुद्धा बसला आहे. गुजरात अठ्ठावीस आणि महाराष्ट्र सव्वीस दोन्ही मिळून चोपन्न टक्क्याचा शेअर आहे. दोन्ही ठिकाणी अतिवृष्टीचा मोठा फटका बसलेला आहे. अशा परिस्थितीत आता उरलेल्या सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होतो का हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील कापसाचे लेटेस्ट अंदाज असतील, कांद्याचे लेटेस्ट अंदाज असतील, सोयाबीनचे लेटेस्ट अंदाज असतील, तुरीचे बाजारभाव असतील, टोमॅटो बाजारभाव असतील, हे सर्व मार्केट रेट आपण सर्वात आधी शेतकऱ्यांसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. व्हिडिओला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कापूस बाजारभावाचा डेली अपडेट, कापूस बाजारभाव यंदा शेतकऱ्यांकडे जर कापूस असेल तर आपण थांबून ठेवणं थोडंसं गरजेचं आहे, कारण कापसाला येत्या काही दिवसामध्ये विक्रमी बाजारभाव मिळण्याची अपेक्षा आहे. कापूस बाजाराच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कापूस बाजारभाव नक्की वाढणार यात काही शंका नाही. शंभर टक्के कापूस बारा हजाराच्या पार जाणार आहे.